अमरावती येथे श्री साईबाबा ट्रस्ट, साईनगर मित्रमंडळ व साईनगर महिला मंडळ तसेच Saibaba group of builders and developers तसेच साई गरबा मंडळ यांच्या वतीने रविवार दिनांक सत्तावीस ऑगस्ट रोजी सायंकाळी सहा ते दहाच्या दरम्यान मंगळागौरीची पूजा मांडून मंगळागौर स्पर्धा दोन हजार तेवीसचं आयोजन करण्यात आलं होतं. हे आयोजन श्री साईबाबा मंदिरासमोरील प्रांगण, साईनगर, अमरावती येथे करण्यात आलं होतं. याकरिता वेगवेगळ्या चमूंना पाचारण करण्यात आलं होतं आणि प्रवेश फी म्हणून पाचशे एक रुपया आकारण्यात आला होता. यासाठी मंगळागौर डान्स स्पर्धेकरिता प्रवेश फी पाचशे एक रुपये तर प्रथम बक्षीस पाच हजार एक रुपये, द्वितीय बक्षीस तीन हजार एकशे एक रुपये व उपविजेते यांना सन्मानचिन्ह आणि सन्मानपत्र देऊन गौरविण्यात येणार असल्याची माहिती प्राप्त झाली होती. या स्पर्धेमध्ये सुमारे पंधरा ते सतरा चमूंनी आपला सहभाग नोंदविला होता, ज्यामधून प्रथम येण्याचा बहुमान मोटिव्हेशनल मंगळागौर ग्रुप गोपालनगर अमरावती यांनी पाच हजार रुपये रोख व सन्मानपत्र सन्मानचिन्ह असा पटकाविला आहे. त्यामुळे त्यांचे अमरावती शहरातून सर्वत्र कौतुक करण्यात येत आहे. मोटिव्हेशनल मंगळागौर ग्रुपमध्ये गोपालनगर परिसरातील भारती क्षीरसागर, शुभांगी मोहिते, ज्योती बोराडे, रुपाली देशमुख, आश्लेषा पाटील, छाया काळे, जया रायपुरे, निलिमा बकाळे, दीप्ती ढवळे, मनीषा भापकर, रुपाली हजारे, प्रिया राऊत, किरण वैद्य इत्यादींचा समावेश होता.
ज्वाला सी चलती है आंखों में जिसके भी तेरा नाम है, परवाह क्या उसका कैसा है कैसा परिणाम है। अंबर सितारे उसकी नजरें उतारे, हर भी उससे डराए, उसकी रखवाली आए, करता साया तेरा।
गवरी मंदी गवार बाई मंगळा गवार, गवरी मंदी गवार बाई मंगळा गवार. चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर, चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर. आयन या ग बायांनो शेजारणीनो या गया, आयन या ग बायांनो शेजारणीनो या गया. फुलून आले अंगण बाई चिमण्यान धरले रिंगण, फुलून आले अंगण बाई चिमण्यान धरले रिंगण. चल ग माझ्या मैत्रिणी माहेर वाशिन गडनी, चल ग माझ्या मैत्रिणी माहेर वाशिन गडनी. कशान मन हे झालं ग बाई बावर बावर, कशान मन हे झालं ग बाई बावर बावर. चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर, चला ग मंगळा गौरी छाया करूया जागर. अगं चला ग चला, फुगड्या खेळायला चला. हा हा चला. घागर घुमू दे घुमू दे, रामा पावा वाजू दे. घागर घुमू दे घुमू दे, रामा पावा वाजू दे. आला शंकरोबा शंकरोबा, गवर माझी नाचू दे. आला शंकरोबा शंकरोबा, गवर माझी नाचू दे. सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, सुप सुप सुपल्या सुपाला घागरी. हे सुप पुण्यात बंदराचं, हे सुप पुण्यात बंदराचं, हे सुप वरळी बंदराचं, हे सुप वरळी बंदराचं. सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, सुप सुप सुपल्या सुपाला घागरी.
किस बाई किस दोडका किस,
किस बाई किस दोडका किस,
दोडक्याची फोड लागली गोड, आणि तोड बाई आणि तोड.
दोडक्याची फोड लागली गोड, आणि तोड बाई आणि तोड.
किस बाई किस दोडका किस,
किस बाई किस दोडका किस. पिंगा बाई पिंगा, पिंगा बाई पिंगा, पिंगा बाई पिंगा, पिंगा बाई पिंगा. माझा पिंगा घालीत पिंगा, पिंगा ग पिंगा. माझा पिंगा घालीत पिंगा, पिंगा ग पिंगा. पिंगा बाई पिंगा, पिंगा बाई पिंगा, पिंगा बाई पिंगा, पिंगा बाई पिंगा. फुगड्या ग खेळू फुगड्या ग पोरी, फुगड्या ग खेळू फुगड्या. फुगड्या ग खेळू फुगड्या ग पोरी, फुगड्या ग खेळू फुगड्या. फुगड्या ग खेळू फुगड्या ग पोरी, फुगड्या ग खेळू फुगड्या. फुगड्या ग खेळू फुगड्या ग पोरी, फुगड्या ग खेळू फुगड्या. बस फुगडी पाय लंगडी, पायाची माती गळून गेली. पळता पळता काटा रुतला, भावजी भावजी काटा काढ. भावजी आले रंगाला, घरात झाला धिंगाणा. भावजी आले रंगाला, घरात झाला
बारा घरच्या बारा जणी जमल्या ग अंगणी, कागसय काय झालं तुझ्या डोळ्यात का पाणी? काय सांगू कसं सांगू माझ्या गर्भातल्या कळीला, खुडाला ग निर्दयपणे सासरच्या लोकांनी. बारा घरच्या बारा जणी पेटल्या क्रोधानी, काढली ग धिंड त्यांनी, झाल्या त्या रणरागिणी, झाल्या त्या रणरागिणी. देशात पसरला भ्रष्टाचार, भ्रष्टाचार, एकजुटीने करू त्याला अटके पार, अटके पार, एकजुटीने करू त्याला अटके पार, अटके पार. पृथ्वीवरती झाला कहर आता तरी सावर, पृथ्वीवरती झाला कहर आता तरी सावर. कारे केलीस तू कुरघोडी, ऋतुचक्राची मोडली घडी, पळता भुई होईल थोडी आता तरी सावर. ग्लोबल वॉर्मिंगचं पसरलं जाळ, जागृत होण्याची आली आता वेळ, भावी पिढीला जाऊ सुवर्ण काळ आता तरी सावर, मानवा आता तरी सावर. चहा बाई चहा गवती चहा, फुलपाखराची फुगडी पहा. चहा बाई चहा गवती चहा, फुलपाखराची फुगडी पहा. प्लास्टिक पिशव्यांचा वापर टाळा, वापर टाळा. प्लास्टिक पिशव्यांचा वापर टाळा, वापर टाळा. प्रदूषणाला बसेल आळा, बसेल आळा. झाडे लावू झाडे जगूया, पर्यावरणाचे रक्षण करूया, पर्यावरणाचे रक्षण करूया.
Vidarbha news bureau, Amravati.